हॅलो.
हां, हॅलो.
अहो, काय झालं लग्नाचं?
हां, कोण बोलतंय?
डिगोपा बोलताय ना?
हो, आप्पा बोलतोय, बोला की.
अहो, ते काय झालं ते लग्नाचं? तुम्ही बायोडाटा दिलता मला.
मग दिलता की राव तुम्हाला बायोडाटा देऊन आज बघा 19 आणि 45, जवळजवळ 20-25 वर्ष झाली.
अहो, ती तुम्हाला पहिली पोरगी दावली ते दीपिका.
हां.
ती तुम्ही अपेक्षा तुमच्या लयच मोठ्या होत्या.
मग अपेक्षा होत्याच की त्यावेळेला तरणा होतो मी.
अहो, त्या टायमाची अपेक्षा होती, पण त्या टायमाला त्या पोरीच्या बाकडे इतकी परिस्थिती नव्हती ना.
हां.
लग्नात एवढं द्यायचं करायचं, तुम्ही ते गाडी न हुंडा न सोनं मागत होता.
हो हो, अहो, मी दिसतोय अक्षय कुमार सारखं म्हटल्यावर मागणी करणार की.
मग आत्ता काय तुमचं म्हणणं काय?
आता 19 वर्षापासून मी लग्नाचा प्रयत्न करतोय. प्रत्येक स्थळ येतंय, मी डावलतोय, काय सर्व स्थळ मुली डावलते त्या. असं करत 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 आता 45 वर्ष वय झालंय. आता दिसल ती घावल ती करायची माझी तयारी आहे.
मग त्या पोरीचं बी असंच झालंय हो.
अहो ते तुम्ही बिटूच बोलताय ना?
हां.
मग तुम्हाला मी ते तुमच्या घराशेजारी एक पोरगी होती बघा.
हां.
जवळजवळ 7-8-10 वेळा मी येऊन बघून गेलोय बघा. ती आहे का हो पोरगी?
नाही नाही, तिला नाही नाही, ते लग्न झालं की.
कीर्ती कीर्ती काय तर नाव होतं बघा. झालं?
झालं झालं ते.
बर.
ते पहिली बघितलेली ते आहे बघा.
कुठली?
दीपिका.
बर, तर मग ते दीपिका संग करूया, आहे का बघा विचारा त्याला.
आहे, तिचं बी आता वय आहे, तिचं बी असं तुमच्यासारखंच झालंय.
तिचं 42 वर्ष वय आहे, मला माहिती आहे, तिला मी येऊन बघून गेलोय.
हां, मग ती तुमच्यासारखंच झालंय.
आणि त्यावेळेला मी मागणी केली ही पण मला आठवतं मला
मग तुमच्या अपेक्षा मोठे, तुम्हाला गाडी, हुंडा, पैसे, सोनं सगळं पाहिजे होतं.
म्हणजे त्यांना स्प्लेंडर मागितली होती, 10 तोळं सोनं मागितलं होतं.
हां.
ते नाही म्हणले, मग आपण कॅन्सल केलं त्यावेळेला.
मग मग त्यांची ती परिस्थिती तेवढं द्याय पाहिजे ना तुम्हाला.
बर, मग आता काय परिस्थिती सुधारणा झाल्या का त्यांच्या? आता देऊ शकते ते का?
आता काय मग? आता एवढं?
हा.
आता तुम्हाला एवढं देते दिवे.
अहो त्यांच्या मुलीचं वय वाढलं की आता 42-43 वर्ष वय आहे.
मग वाढलं तर काय झालं? आई देऊ शकत नाहीत बघा आता काय.
बर, मग आता बोलून बोलून तर बघा की काय म्हणते ते.
हां. हां, बोलून बघतो, सगळं करतो.
हां.
पण तुम्हाला सांगू, हाय असं करायला लागेल.
कसं?
मोकळं.
मोकळं म्हणजे?
काय देणं नाही, घेणं नाही, काय नाही, काय नाही.
मग आता माझ मी पण वैतागलोय बघा. ठीक आहे, जर तुम्ही बिटू साहेब तुम्ही म्हणताय तर चला करून टाकू.
हां.
बघा काय म्हणते ते.
बरं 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 बरं, विचारतो तुझ्या वडिलाला.
हां हां.
हं.
आणि मगाशी काय तर म्हणतोय, काल चर्चा झाल्या काय तर म्हणत होता.
ते झाली चर्चा, बोला तुम्हीच बोला.
हां, मग काय काय चर्चा झाल्या?
काय नाही, ती म्हणली ती बघा विचारून.
बर, विचारून बघा. आता तयार आहे म्हणून सांगितलं की. हां, पुढं बोला की.
हां, मग तीच की मग केव्हा येताय तुम्ही?
येतो की बघायला, उद्या म्हटलं तर उद्या येतो.
उद्या येता का?
हां
चालतंय, मग उद्या या.
हां.
उद्या आलं बघून करून आपलं 2 दिवसात संपवून टाकायचा विषय. अशी तयारी आहे का तुमची?
होय होय होय, आहे की तयार.
पैसे घालायची तयारी आहे ना आता?
आता पैसे किती घालायचे कशाला?
आता त्यांना द्यायला लागतंय की.
काय पण द्यायला लागतंय?
त्यांना पैसे द्यायला लागतात खर्चाला.
बर.
मग आता असं कसं करणार? आता त्यांना तुम्हाला गरज, आता त्यांना गरज नाही.
बर.
आता पहिलं कसं
अहो, म्हातारपण कसं जाईल म्हणून मी आता लगीन करायला म्हणतोय. आता नाही माझी लगीन करायची इच्छा नाही, वय झाले 45.
बरं.
आता इकडे एक पाय मसनात आहे आणि एक पाय जर जमिनीवर आहे.
अहो, कुठं बी असू द्या, पण आता तुमची पहिली अपेक्षा कशी होती?
हां.
मला एवढंच पाहिजे, मला तेवढंच पाहिजे.
बर.
आता त्यांची अपेक्षा आहे.
हां.
आता तुम्ही त्यांना खर्चाला पैसे द्यायला लागतील 4-5 लाख रुपये.
बर, 5 लाख दिल्यावर करते का लग्न?
हां, 4-5 लाख दिलं का लग्न करणार.
बर, हां.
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 अहो, त्या पोरीची अपेक्षा अशी आहे की तिला एक स्कूटी आणि ब्युटी पार्लर टाकून द्यायला लागेल.
काय? हां. बर.
चाललं तर ठीक.
हां, नाही नाही, स्कूटी ब्युटी पार्लर टाकून देऊ की विषय काय, विषय तो नाही.
हां हां.
मग अजून काय दुसरा? स्कूटी आणि ब्युटी पार्लर.
आणि त्या पोरीच्या बाला 2 लाख.
बाप रे.
हां, आणि माझं पहिलं तुम्ही लाख रुपये द्यायचं मदत त्याचं.
हां. आणि लगीन झाल्यावर देतो की राव तुमचं?
नाही नाही नाही, पहिलं माझं द्यायला लागते ते.
अहो, लगीन झालं देतो की काय खर्चात पडायला गरीबाला, मला काय कळना.
नाही नाही नाही, पहिलं माझं द्यायचं. मला काय करायचं आहे ते काहीतरी होऊ, लगीन होऊ द्या नाही न होऊ द्या.
हां. हां. बर, लगीन नाही झालं तुमचे पैसे कसे देणार मी?
आधी माझं द्यायचं. आता जुळलं ना तुमचं सगळं.
बर.
हां, आधी माझं द्यायचं, पण ते अपेक्षा ते पुरी तशी आहे.
बर.
तुमच्या गावात चाललं ठीक, नसलं तर ते बंद करून पुन्हा मग ते तुम्हाला सोडून देऊन पुन्हा दुसरं लग्न करेल.
हां. ब्युटी पार्लर नाही चाललं तर नवऱ्याला सोडून देणार?
सोडून देणार.
आयला काय बिझनेस, वाईटच काम आहे राव.
हां, पुन्हा दुसरं लग्न करणार ती.
हां हां.
हां, अशी तयारी आहे बघा.
बर.
हां.
आणि समजा ब्युटी पार्लर नाही चाललं तर खरोखर ती नवऱ्याला सोडून दुसरं लगीन करणार?
सोडून सोडून देणार, सोडून द्या.
मग ती माझं घेतलेले पैसे माघार देणार का?
माघारी तुमचा काय संबंध येतो त्या पैशाचा? आणि आणि ते लग्न मग तिनं ये जायसाठी गाडी घेतली आहे.
मग ती गाडी बिडी घेतलेली ब्युटी पार्लर, मग ती ठेवून तर जायला पाहिजे ना तिनं.
ठेवून कशी जाती?
का?
आणि तिला पुन्हा जाय ना का?
अरे मग ते दुसऱ्या नवऱ्याकडे घेईल की, माझं काय कशाला घ्यायचं?
अहो, पहिली तुमचीच गाडी ती वापरणार.
बर.
हां.
हे राव, हे बरोबर नाही राव.
मग कसं करणार तुम्ही?
हे काय आम्हाला गरज आहे म्हणून तुम्ही राव लय हे करायला लागला का?
गरज म्हणजे कशी?
मग काय?
तुम्हाला तुम्हाला त्यांना गरज होती तेव्हा विचारले आणि तुम्ही कसं ताटत होता?
सगळं खरं आहे हो, पण असं नसतंय हो.
मग कसं असतंय? असंच असतंय तर.
नाही नाही नाही, हे नाही, हे चुकीचं आहे.
मला त्या टायमाला एवढं पाहिजे पैसे, तेवढं पाहिजे, मला हुंडा पाहिजे, मला सोनं पाहिजे, असलं चालतंय तुम्हाला.
आणि तुम्हाला लाख रुपये कशाला पाहिजे तो?
मदच ते आता ते जमाना गेलाय फुकाटचा.
आला. अरे बाबा, माझं लग्न झालंय, मला 2-3 पोरं आहे ते, माझी पोरगी लग्नाला आली आता. मला नाही लगीन करायचं. नंबर बघून लाव, रॉंग नंबर लागलाय.
आता डिगोपा तर होय बी म्हणताय.
अरे कुठला देऊ आपण कोण चुकीचा नंबर लागला.
अहो, काय आबरू बिबरू आहे का तुम्हाला?
कोणाला? आम्हाला बरं आहे का तुम्हाला बरं?
मग मागाय जर बोलायत नाही तुला, होय रॉंग नंबर हे असलं.
तुमच्या बाणाचे लग्न केले ते का? तुम्हाला लाख रुपये, त्या पोरीच्या बाला 2 लाख, त्या पोरीला स्कूटी घेऊन देणार असलं तर एवढं पैसे असतं राव, असे रस्त्याने चालत चालत पोरी विकत घेतल्या असत्या त्यानं.
मग एवढे हे असले बोलो सर, मागे सांगायत नाही तुम्हाला रॉंग नंबर आहे, हे आहे, ते आहे.
लग्न असलं लग्न कराय, असलं लग्न करायचं जोडायचं बंद करा राव.
लगा असलं बंद कर धंदा, फसवायचे लोकांना.
कोण आहे फसवताय तुम्ही का आम्ही?
मग काय काय बघावं म्हणजे?
बघा म्हटलं जरा काय काय बोलतोय, समाजात कशी पद्धत चालल्या, चांगली पद्धत चालल्या राव, पैसे कमवायचे तुम्ही. तुम्ही आता काय खरी कामधंदा करतच ना चला असं ना.
अहो, आमचा उद्योगच हे आहे, आम्हाला कामच नाही काय.
लोक गरिबाची घरं लुटायचे.
गरीबाची तुम्हाला गरज नाही का?
नाही गरज आम्हाला, मला तर गरज नाही, कोणाला आहे त्याला बघा जावा. ठेवा पण, ठेवा पण.
ठीक आहे, ठीक आहे, ठेवा ठेवा. लय येड होऊ नका.